हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आजचा व्हिडिओ होणार आहे रेसिपीचा व्हिडिओ. मी मागे शेवग्याच्या शेंगाचं कालवण लसूण खोबरं वापरून कसं बनवायचं ते शिकवलं होतं, म्हणजे दाखवलं होतं यूट्यूबवरती. तर त्याच्याखाली एक कमेंट आली होती. आता यूट्यूबवरती नाव तर येत नाही, ते चॅनलचं नाव होतं त्यांचं, कलरफुल म्हणून एक चॅनलचं नाव होतं. तर त्या ताईंनी सांगितलेलं की साताऱ्यातील फेमस कारळाची चटणी तेल घालून जी बनवतात तर ती शिकवा ना. तर आज त्यांनी सांगितले त्याप्रमाणेच मी कारळाची चटणी शिकवणार आहे तुम्हाला तेल घालून. तर चला तर मग साहित्य बघून घेऊया एकदा, नंतर मग कृतीकडे वळूया. तर फक्त 5 साहित्य वापरून आपली कारळाची चटणी एकदम मस्त टेस्टी बनणार आहे आणि चपातीबरोबर भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा डाळ भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. इतकी चविष्ट लागते. कोणती भाजी नसली तरी पण तुम्हाला ही चटणी असेल तरी पण बस झालं, तुमचं जेवण झालं मग समजा. तर आता आपण साहित्य बघून घेऊया काय काय घेतले ते. तर इथे मी घेतलेत कारळं. तर माझ्या सासरी ह्याला कारळं बोलतात. तर याचं कारळाचं कूट देखील आम्ही कालवणांमध्ये, प्रत्येक कालवणामध्ये घालतो. माझ्या माहेरी याला खुरसणी बोलतात, तर खुरसणीची चटणी ह्याला बोलतात. आणि बाकी अजून काय काय तुमच्या इथे बोलतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर दिसायला हे असे असतात बघा. आणि लसूण घेतल्यात 8-9 पाकळ्या, मीठ घेतलंय आणि ही चटणी आहे. ही चटणी साताऱ्याकडच्या, कोल्हापूरकडच्या लोकांना माहिती असेल. ही आपली आपण जी कालवणामध्ये घरगुती मसाला जो बोलतो ना त्याला आम्ही चटणी बोलतो. तर ही ती चटणी आहे. ह्याच्यामध्ये लसूण खोबरं वगैरे सगळं असतं. तर ही चटणी घेतली आहे मी, साधारण 1 ते 1.5 चमचा घेतली आहे एक वाटीपुरती, आणि हिंग घेतला आहे. तर हे एवढ्याच साहित्यामध्ये आपण एकदम चविष्ट अशी चटणी बनवणार आहोत, कारळाची चटणी. आणि जी नंतर तेल घालून भाकरीबरोबर वगैरे खायची असते तर खूप सुंदर लागते. चला तर मग आता आपण कृतीकडे वळूया. तर इथे मी एक टोप ठेवला आहे, तुम्ही पाहिलं तर कढई वगैरे घेऊ शकता किंवा तवा पण घेऊ शकता. आपल्याला कारळ थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर हे एक वाटी इतके कारळ आहे, टोपामध्ये टाकते मी. आपल्याला 2 ते 3 मिनटं साधारण मंद आचेवरती जसं भाजून घ्यायचं आहे. तेल वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे मी, फक्त थोडंसं साधारण ह्याला 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं आहे.
कारळाचं कूट करताना सुद्धा थोडंसं कारळ असं भाजून घ्यायचं असतं, म्हणजे कूट जास्त दिवस टिकतो. आणि प्रत्येक कालवणामध्ये वगैरे जास्त घालायचं नसतो, छोटा एक चमचा वगैरे घातला ना तरी पण त्याची टेस्ट खूप छान येते. या सगळ्या गोष्टी मला आईंनी शिकवल्यात, मला सांगितल्यात. साधारण 2-3 मिनिटांनी ना स्लो गॅसवरती भाजल्यानंतर तुम्ही याला असं थोडंसं घेऊन ना दाताखाली चावलं जाते का पटकन, असं क्रंच सारखं येते का तुम्ही चेक करू शकता, तुम्हाला लगेच कळेल की चांगले भाजले गेलेत कारळ. तर आता आपण गॅस बंद करून टाकतोय आणि असंच थंड व्हायला ठेवून देते, ह्याच्यामध्येच ठेवून देते. तर आता कारळ बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कारळ टाकूया आणि याला बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. एक साधारण 1-2 मिनटं असं पूर्ण पावडर नाही करून टाकायची, असं भरटसारखं थोडंसं ठेवायचं आहे. तर साधारण 1-2 वेळा आपण असं फिरवलं ना मिक्सरमध्ये तरी असं भरटसारखं होतं कारळाचं. बघू शकतो तुम्ही, पावडर नाही पूर्ण झालेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये आपलं बाकीचं साहित्य घालून घेणार आहोत. लसूण टाकणार आहोत 9-10 पाकळ्या, आणि तुम्हाला जेवढं तिखट चालत असेल त्याप्रमाणे तिखट घालू शकता. तेल घातल्यानंतर तिखट कमी पण होतं आणि मीठसुद्धा आहे त्यामध्ये, तर त्या ह्या कारळाच्या क्वांटिटीनुसार तुम्ही हे तिखट ॲडजस्ट करू शकता. 1 ते 1.25 चमचा मी घातले ऑलरेडी. आणि मीठ घालते, चवीनुसार मीठ घालायचं, तुम्ही नंतर देखील ॲड करू शकता मीठ. आणि हिंग घालणार आहोत आपण. आता हे सगळं टाकून आपण परत वाटून घेणार आहोत. तर वाटून झाली आपली चटणी, बघू शकता तुम्ही, आणि छान सुगंध येतोय मस्तपैकी, छान टेक्स्चर एकदम आलंय मस्तपैकी चटणीला. तर ह्याच्यामध्ये तुम्ही तेल टाकून भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, डाळ भाताबरोबर खाऊ शकता, खूप सुंदर लागते ही चटणी. कारळाला इंग्लिशमध्ये नायगर सीड्स असं बोलतात आणि खुरासणी बोलतात, तुम्हाला सांगितलंच. तर ह्याच्यामध्ये अनेक गुणधर्म देखील असतात. हे कॉन्स्टिपेशनसाठी सुद्धा चांगलं असतं, ह्याच्यामध्ये हेल्दी फॅट्स असतात आणि प्रोटीन पण असतं बरंच सारं. तर तुम्ही नक्की कारळाचा आपल्या रोजच्या जेवणामध्ये नक्की उपयोग करा. मी जसं सांगितलं तसं तुम्ही कारळाचं कूट करून ठेवू शकता. कोणत्याही कालवणामध्ये 1 चमचा छोटा टाकला तरी पण मग असे भाजीमध्ये 1 चमचा टाकला तरी पण तेवढं आपल्या पोटामध्ये जाईल आणि मुलांच्याही पोटात जाईल चांगल्या गोष्टी.
तसंच प्रवासाला वगैरे तुम्ही ही चटणी घेऊन जाऊ शकता. कुठे असं पिकनिकला वगैरे गेलात तरी पण मस्तपैकी भाकरी किंवा चपाती आणि ही चटणी असेल तर बाकी कशाची गरज लागणार नाही. आणि पावसामध्ये मस्तपैकी तुम्ही असं ट्रेकला वगैरे कुठे गेला असाल किंवा कुठे पिकनिकला गेला असाल तर हे खाण्याची मज्जाच काही होर आहे. ह्याच्यासोबत कांदा घ्यायचा मस्तपैकी एक फोडून, खूप सुंदर लागेल एकदम. तुम्ही नक्की ट्राय करा ही चटणी. आणि मी बरोबर केली आहे की नाही का ह्याच्यामध्ये काही ॲडिशन आहे अजून, तुमचे काही सजेशन असेल तर त्याप्रमाणे पण मी चटणी देखील ट्राय करून बघेल. पण ही पद्धत माझी आजी पण अशीच करते आणि आमच्या आईसुद्धा अशाच करतात. तर तुम्ही नक्की सांगा मला, तर ही साताराची फेमस कारळाची चटणी तेल घालून कशी झाली आहे ती नक्की कमेंट करून सांगा. तर छानपैकी अशी आपली कारळाची चटणी तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा. आणि हा असा कारळाचा कूट घरात नेहमी करून ठेवत जावा, म्हणजे कोणत्याही भाजीमध्ये किंवा कालवणामध्ये तुम्ही थोडासा एक चमच्यावर टाकू शकता, तर ते पण हेल्दी होऊन जाईल एकदम मस्तपैकी. जास्त नाही, एकदम थोडासा छोटा डब्बा असा बनवून ठेवायचा कूट, जेव्हा लागेल जसं लागेल तसा. तर कारळाची चटणी नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी काय वाटली, साताऱ्याची special, साताऱ्याची फेमस कारळाची चटणी. आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा काय वाटला, रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अजून कोणत्या कोणत्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडतील ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या.